राज्याचे वनमंत्री तथा भाजप नेते Ganesh Naik यांनी भाजपने परवानगी दिल्यास सत्ताधारी शिवसेनेचे नामोनिशाण मिटवून टाकू असे विधान केले आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा मंत्री Sanjay Shirsath यांनी त्यांच्या या विधानाचा खरपूस समाचार घेतला आहे. Ganesh Naik यांचे थोडे जास्तच होत आहे. ते दरवेळी आव्हानाची भाषा करतात. त्यांनी आपले डोके ठिकाण्यावर ठेवले पाहिजे. तुम्ही Eknath Shinde साहेबांमुळेच सत्तेत आलात याचा विसर पडू देऊ नका. साफ करण्याची भाषा कोणाला करत आहात? साफ करायला हे काय नवी मुंबईचे डोंगर आहेत का? की तेथील रेतीच्या खदानी आहेत? आम्ही हिंमतीने व जिद्दीने उभे राहणारे लोक आहोत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तुम्हाला काय आदेश घ्यायचे ते घ्या, पण आम्हाला कमी समजण्याची चूक करू नका. आम्ही ऐकून घेतो याचा अर्थ असा होत नाही की आम्हाला काही कळत नाही. महायुतीचा धर्म आम्ही पाळायचा आणि तुम्ही बोलायचे हे यापुढे सहन केले जाणार नाही, असे शिरसाट म्हणाले. मी या प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहे. गणेश नायकांचे हे नेहमीचंच झाले आहे. आम्ही साफ करून टाकू, उखडून टाकू, फेकून देऊ, ते कोणासाठी ही भाषा वापरत आहेत? आम्ही जो काही त्याग केला त्यामुळेच तुम्ही सत्तेत आहात. तुम्ही एकनाथ शिंदेंना हलक्यात घेण्याची चूक करू नका. तुमची एवढीच ताकद असेल तर देवेंद्र फडणवीस यांना सांगा व काय निर्णय घ्यायचाय तो घेऊन टाका. आम्हीही अशीच भाषा केली तर महायुतीत मिठाचा खडा पडेल. त्यामुळे एखाद्या नेत्याबद्दल बोलताना थोडेसे भान राखायला हवे. Eknath Shinde जे काही निर्णय घेतात ते शांतपणे व संयमाने घेतात. महायुतीत बिघाड होऊ नये म्हणून आम्ही आज बोलत नाही, पण महायुतीत बिघाड व्हावा अशी तुमची इच्छा असेल तर आव्हान देत बसा. आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, असेही Sanjay Shirsath यावेळी म्हणाले.